नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली 3124 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 1947 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली 260 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 9693 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन केंडवाडा, आवक आलेली 3330 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर kanda market, आवक आलेली 1549 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड, आवक आलेली 5693 क्विंटलची, किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1710 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 10,565 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 960 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली, जात आहे लोकल, आवक आलेली 1399 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 8195 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3546 क्विंटलची, किमान दर भेटले 275 रुपये, कमाल दर भेटले 1401 रुपये आणि सर्वात दर भेटले 830 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 16,826 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1625 रुपये आणि सर्वात दर भेटले 1270 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.